Jaigad इथल्या विद्यार्थ्यांना गॅसमुळे त्रास होऊ लागला आणि त्यांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये दाखल करण्यात आलं. Ratnagiri मध्ये जवळपास 70 मुलं उपचार घेत आहेत. त्यातले काही वैद्यकीय महाविद्यालयात आहेत तर काही खाजगी रुग्णालयामध्ये. ही जी घटना घडली ती कशी घडली हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्या ठिकाणी मेंटेनन्स सुरू होतं त्याच्या जवळच शाळा होती आणि शाळेच्या दिवशीच हा प्रकार का करण्यात येत होता याचं उत्तर मात्र कुणीही देत नाहीये. सुट्टीच्या दिवशी देखील ही गोष्ट करता आली असती, परंतु तसं न करता जवळपास 250 विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घालण्यात आला. या प्रकरणी जे जबाबदार आहेत त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे. गेल्या काही वर्षांपासून अशा प्रकारची समस्या या भागामध्ये जास्तच भेडसावू लागली आहे. तिथले जे नागरिक आहेत ते कायमच भीतीच्या छायेखाली असतात. वारंवार जयगड ग्रामस्थांचे JSW कंपनीबरोबर खटके सुद्धा उडत राहतात, परंतु त्यांचं कुणी ऐकत नाही. कंपनीने असं आश्वासन दिलं होतं की त्या ठिकाणी एक अद्ययावत असं रुग्णालय उभारण्यात येईल, परंतु जेव्हा कालची ही घटना घडली तेव्हा त्यांचे दावे फोल ठरले. त्या ठिकाणी डॉक्टर्सची वाणवा होती, ॲम्ब्युलन्स नव्हते, लोकांना आपल्या मुलांना मच्छीच्या गाडीमध्ये Ratnagiri पर्यंत आणावं लागलं. ही अत्यंत दुर्दैवी आणि खूपच वाईट घटना आहे, कारण जेव्हा एवढी मोठी कंपनी परिसरामध्ये असते तेव्हा लोकांना असं वाटत राहतं की आपल्या भागाचा कायापालट होईल, आपल्या भागामध्ये विकासाची गंगा वाहील, परंतु तसं काही जयगड परिसरामध्ये तरी लोकांना जाणवत नाहीये. उलटपक्षी त्यांना या कंपनीचा अधिकच त्रास भेडसावू लागला आहे. आता जेव्हा ही घटना घडली आहे तेव्हा नक्की आता कशा पद्धतीने कंपनी हे प्रकरण हाताळेल असं लोकांना वाटत असतानाच अतिशय ढिसाळ कारभार या कंपनीचा समोर आला. त्यांनी हे स्पष्टपणे सगळ्यांना दाखवून दिलं की आम्हाला अशा क्षुल्लक प्रकरणांशी काही देणं घेणं नाहीये. त्यांचे अधिकारी Ratnagiri त पोहोचले नव्हते, जे कोणी इथे उपस्थित होते ते उडवाउडवीची उत्तरं देत होते, उर्मटपणा दाखवत होते. ही खूप खराब गोष्ट आहे असं आम्हाला वाटतं. या घटनेनंतर Ratnagiri चे आमदार Uday samant यांनी कंपनी विरोधात कठोर पावलं उचलणार असल्याचं सांगितलं आहे. कंपनी विरोधात गुन्हा दाखल करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं आहे. PR team पूर्णतः यावेळेला फेल गेली आहे. PR टीमचं काम असतं की त्यांनी लोकांशी, पत्रकारांशी संवाद साधायचा असतो, त्यांना माहिती द्यायची असते, पण PR team या कंपनीची पूर्णतः फ्लॉप ठरली आहे.
कंपनीने ही PR team का बदलू नये असा सवाल देखील आता लोक उपस्थित करू लागली आहेत.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की जिंदाल कंपनीनं त्या ठिकाणी हॉस्पिटल उभं करतो म्हणून सांगितलं, आम्ही सगळ्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि आज त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टर नाही, ॲम्ब्युलन्स नाही आणि म्हणून सगळे पेशंट आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणावे लागले. त्या देखील गोष्टी प्रशासनानं तपासाव्यात, कारण 100 बेडेड सुसज्ज हॉस्पिटल तयार करतो अशी जिंदाल कंपनीची कमिटमेंट होती, ते ते पूर्ण करू शकलेले नाहीत. त्याच्यामुळं त्यांनी सुरुवातीपासून सांगितलेल्या कमिटमेंट, त्यांनी दिलेली आश्वासनं आणि त्याची परिपूर्तता याचा अहवाल देखील ॲडिशनल कलेक्टरनी तयार करावा या सूचना मी आज दिल्यात. काही ठिकाणी एक्स्ट्रा एक्सकेवेशनच्या देखील केसेस दाखल होत्या, जादा उत्खनन केलेल्याच्या केसेस दाखल होत्या, त्या देखील पडताळून बघाव्या, ह्या देखील ग्रामस्थांची जी मागणी आहे त्या देखील आम्ही तपासून बघणार आहोत. त्या रोडवर जे काही अपघात झाले त्या अपघातामध्ये देखील जिंदाल कंपनीनं काही सहकार्य केलं नाही असं ग्रामस्थांचं जे म्हणणं होतं ते देखील तपासायला सांगितलेलं आहे आणि कमिटी 8 दिवसामध्ये त्यांच्या निर्णयाप्रत येईल. आज तर FIR दाखल करूच, परंतु या समितीच्या माध्यमातून ज्या ज्या काही गोष्टी पुढे येतील त्याच्यावर देखील कडक कारवाई केली जाईल. कंपनीचा मनमानी कारभार असतो याच्या संदर्भामध्ये मी अनेक वेळा त्या ठिकाणी बैठका घेतलेल्या आहेत, परंतु आज माझं परखड आणि स्पष्ट मत देखील मी सरपंचांशी चर्चा केली. अशा पद्धतीचा प्रसंग घडल्यानंतर कंपनी 5-50 लाखाचं एखादं काम गावामध्ये केल्यासारखं दाखवतंय, तिथल्या ग्रामस्थांना विश्वासामध्ये घेते आणि आपल्याला जे काही करायचं ते पुन्हा करायला सुरुवात करते. त्याच्यामुळे तिथल्या ग्रामस्थांनी, तिथल्या लोकप्रतिनिधींनी देखील नक्की कंपनीनं आपल्याला काय दिलेलं आहे, भविष्यामध्ये कंपनी आपल्याला काय देणार आहे आणि सेफ्टीच्या दृष्टीनं कंपनीची उपाययोजना काय असणार आहे या संदर्भातच मी कमिटीचं गठन केलेलं आहे. आणि म्हणून ग्रामस्थांना देखील विनंती केलेली आहे, शॉर्ट टर्म कुठच्या तरी गोष्टीवर विश्वास ठेवण्यापेक्षा तिथे सुसज्ज हॉस्पिटल झालं पाहिजे, ज्याला सिव्हिल हॉस्पिटलला ते पर्याय असलं पाहिजे, अशा पद्धतीची ग्रामस्थांची मागणी जी आहे ती सगळ्यांनीच मान्य केलेली आहे आणि त्या पद्धतीनं भविष्यामध्ये आम्ही कार्यवाही करणार आहोत.
या घटनेनंतर JSW कंपनीच्या पोर्ट विभागातील 4 अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये LPG कामावर नियंत्रण असणारे अधिकारी गंगाधर बंडोपाध्याय, भाविन पटेल आणि त्यांच्या टीममधील अभियंते सिद्धार्थ कोरे आणि दीप बिटलानी यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. तहसीलदारांच्या तक्रारीनंतर भारतीय न्याय संहिता 2023 कलम 125, 286 प्रमाणे जयगड पोलिसांनी या चारही अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल केले आहेत. या घटनेनंतर भविष्यात तरी कंपनीचे अधिकारी अशा घटनांच्या बाबतीत गंभीर असतील अशी आशा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.